हर हर महादेव या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास चुकीच्या पद्धतीने मांडला असून ज्या गोष्टींचा इतिहासात उल्लेखच नाही अशी दृश्य या चित्रपटात दाखवण्यात आल्याचा निषेध आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी ठाण्यातील विवियाना मॉलमध्ये सुरू असलेला शो बंद करून केला होता. त्यामुळे आमदार जितेंद्र आव्हाड यांना अटक करण्यात आल्याच्या घटनेचा सिन्नर तालुका राष्ट्रवादी व आव्हाड प्रेमी सिन्नरकरांनी निषेध केलाय. मागील काही वर्षांपासून ऐतिहासिक चित्रपटांचा जणू फॅड सिने कलाकारांमध्ये बघायला मिळत आहे. ऐतिहासिक आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या शौर्यगाथांवर बनलेले चित्रपट हे प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. त्यामुळे अनेकांची आर्थिक गणिते देखील जुळवून येत असल्याने ऐतिहासिक चित्रपटांचा जोर वाढला आहे. मात्र त्यात काहींनी इतिहासात संदर्भ नसताना चुकीचा इतिहास प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न सुरू असून अशातच हर हर महादेव या चित्रपटात देखील चुकीचा इतिहास दाखवला गेल्याने ठाण्यात आमदार जितेंद्र आव्हाड यांनी या चित्रपटाचे शो बंद पाडले. त्यामुळे राज्य सरकारकडून त्यांना अटक करण्यात आल्याने आव्हाड यांचे कार्यकर्ते व राष्ट्रवादी आक्रमक झाली असून त्यांच्या अटकेचा सर्वत्र निषेध व्यक्त होत आहे. सिन्नरमध्ये शनिवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस राजाराम मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला आहे. या प्रसंगी राजाराम मुंगसे, सुभाष कुंभार, हरिभाऊ तांबे, दत्तात्रय वायचळे, राजेंद्र जगजाप, मेघा दराडे, रोशन शिरसाट, अजय तांबे, सागर पवार, अनिकेत डावखर, सागर नवले, रुबीना सय्यद, चेताली दराडे, अनिता खैरनार, ललिता कांबळे, जराबाई शेख, अंजुम शेख आदींसह आव्हाड प्रेमी कार्यकर्ते उपस्थित होते. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
काल या तालुक्याचे भूमिपुत्र आणि एक अत्यंत आदर्श असं व्यक्तिमत्व आदरणीय आव्हाड साहेबांना काल पोलिसांनी अटक केली. त्या अटक करण्याचं कारण की जो हर हर महादेव चित्रपट, या चित्रपटामध्ये छत्रपती शिवरायांची अत्यंत बदनामी केली आणि तो त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्या चित्रपटाला त्यांनी विरोध केला की तो चित्रपट या ठिकाणी चालू नका. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आंदोलन चालू असताना कुठल्या त्याच्यामध्ये आव्हाड साहेबांचा कुठल्या प्रकारचा संबंध नाही, परंतु या मनुवाद्यांच्या दावणीला बांधलेले काही सनातनी त्या ठिकाणी एकत्रित होऊन जाणीवपूर्वक यांना आव्हाड साहेबांना बदनाम करण्यासाठी काल अटक केलेली आहे. काल त्या मुंब्रामधल्या लोकांनी इतका तीव्र प्रतिकार केला, परंतु या मनुवादी विचारसरणीच्या लोकांना त्या ठिकाणी आव्हाड साहेबांना अटक करणं, त्या पोलिसांवरती दबाव टाकणं हे त्यांनी एक क्रूर काम केलेलं आहे. म्हणून मी सिन्नर तालुका सिटूच्या वतीनं या घटनेचा जाहीर निषेध करतो. आज आपण बघतो की मी कामगार क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळे ती परिस्थिती मी बघत आहे की असंख्य कामगार असंख्य बेरोजगार झालेले आहेत, महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहेत. याच्याकडं केंद्र सरकारचं लक्ष नाही, राज्य सरकारचं लक्ष नाही आणि याच्यावरती कोणाचं लक्ष येऊ नये म्हणून अशा प्रकारचे असे प्रकरण पुढे आणायचे आणि लोकांचं संपूर्णपणे लक्ष विचलित करायचं आणि आपली पोळी भाजून घेण्याचं काम या केंद्र सरकार आणि हे खोके सरकार यांनी सुरू केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी आम्हाला सर्व पुरोगामी संघटनांच्या वतीनं सांगायचं आहे, यांना इशारा द्यायचा आहे, बाबा रो तुमचा पापाचा गाडा भरत आलेला आहे आणि तो लवडल्याशिवाय राहणार नाही याची आम्हाला या ठिकाणी खात्री निर्माण झालेली आहे. ते काय जे म्हणतात ना बुडत्याची पाय डोहाकडं, तुम्ही असे कृत्य कराल तेवढे तुमचे काळे चेहरे लोकांच्या समोर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे की संजय राऊत साहेबांना तुम्ही बेकायदेशीर अटक केली, त्याच पद्धतीनं आव्हाड साहेबांना तुम्ही बेकायदेशीर अटक केली आणि तुम्ही तुमचं प्लॅनिंग काय आहे की या ठिकाणी त्या संभाजी भिडेसारखा माणूस येतो, तो काहीतरी बरळून जातो, अब्दुल सत्तार सारखा माणूस येतो, तो आमच्या महिलांवरती काहीतरी वेगळं बोलून जातो. या म्हणजे हे वाचाळवीर थांबणार कधी, हे वाचाळवीरांना आवर घालणार कधी कोण? आणि ती आवर जर घातली नाही तर शेवटी आम्हाला रस्त्यावरती उतरून या सर्व लोकांना धडा शिकवावा लागणार आहे. म्हणून या ठिकाणी मला जाहीर इशारा द्यायचा आहे की अशा प्रकारचे बेकायदेशीर कृत्य आपण थांबवा, अन्यथा आम्हाला रस्त्यावरती उतरून आपल्याला निषेध या ठिकाणी निषेध आम्ही करतोच आहोत, याच्याही पद्धतीनं याहीपेक्षा मोठा तीव्र निषेध आम्हाला करावा लागेल, याची नोंद घ्यावी.
आतापर्यंत सुभाषजींनी सांगितलं की आता आपल्या साहित्याच्या माध्यमातून आता लोक जागृत झाले, मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून. आता लिखाणातून आपल्याला जास्त काही साधता येणार नाही, म्हणून हे लोक आता चित्रपटाकडे वळलेले आहेत. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मग त्याच्यात जे आपल्या आवडीचे पात्र आहेत, जे आपल्या म्हणजे आपल्याला यांच्याबद्दल बाई प्रभू देशपांडेबद्दल आदर आहे, आपल्याला शिवाजी महाराजांबद्दल खूप पराकोटीचा आदर आहे, मग यांच्या यांच्यात कशी लावता येईल फोडा आणि जोडा राज्य करा, यांच्या यांच्यात कसं आपल्याला वाद लावता येईल आणि आपापसातच लोक भांडत कसं बसतील, तिकडे सिन्नरला भांडतील, तिकडे ग्रामीण भागात भांडतील. कारण यांचा फक्त फोडा आणि राज्य करा ही नीती आहे, ही कूटनीती आहे. आणि या इतक्या वाईट स्थितीला गेलेले आहेत, यांची मनोवृत्ती खल आहे, पहिल्यापासूनची आहे ती. आणि त्या माध्यमातून मग हे आव्हाड साहेब हे सर्व मंडळी यांना बोलायला ठेवलेलं आहे. यांनी ही सगळी मंडळी आहे, तुम्हाला कोणी अटक केली, या अटक करणं त्यांचं सूत्र आहे. त्यांनी पहिल्यापासून जो फंडा धरलेला आहे, त्यांच्याकडे ईडी आहे, दोन चार दोन जणांवर कुत्रे येते, हे फक्त भुंकून सोडून द्यायचे, त्यांच्यावर भुंकवायचे, त्यांना अटक करायची, यांना इकडे कोणत्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे लक्ष द्यायचं नाही. या लोकांचं लक्ष आलं नाही पाहिजे. यांचं जितेंद्र आव्हाडकडे गेलं पाहिजे, यांचं तिकडं यांना बोलल्याबद्दल, सुप्रियाताईंना बोलल्याबद्दल लोकांचं लक्ष, म्हणजे महत्त्वाच्या प्रश्नाकडे यांना लक्ष द्यायचं नाही. आणि अतिशय कूट कारस्थान करणारं हे सरकार आहे. म्हणजे दोन्ही बी, म्हणजे वर येतेच आणि खाली येतेच, यांना मुळापासून धडे शिकवले पाहिजे. आणि हे फक्त एक लक्षात घ्या, फक्त शिवाजी महाराजांची बातमी, मी शिवजन्मोत्सव समितीच्या वतीनं बोलतोय, लक्षात घ्या. या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची, शिवाजी महाराजांची पहिल्यापासून म्हणजे कसं त्या घराण्याची, भोसले कुटुंबाची बदनामी कशी होईल, जाणीवपूर्वक हे लोक बोलले जातात, यांच्यातलेच बोलले जातात आणि हे जाणीवपूर्वक लिखाण केलं जातं.
या गोष्टी थांबल्या जर नाही तर कालांतरानं तुमचा ना जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या थोड्याही त्या लिखाणाला हात लावेल त्याचं वाटोळं ठरलेलंच आहे. लोक जाणतायत सगळे, फक्त यासाठी काळ यावा लागतो. तुम्ही आता किती उड्या मारा, तुमचा माज उतरायला फक्त पिंडीच्या बाहेर निघा, तुम्हाला आमची खेटर तयार आहेत, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर महाविकास आघाडीच्या वतीने तसेच समता परिषदेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध आंदोलन करत आहोत. आव्हाड तिथे आव्हान हे राज्य सरकारने लक्षात ठेवावे. त्यांनी आव्हाडांना आव्हान दिलेलं आहे, ते पेलण्याची त्यांनी ताकद ठेवावी. आज आम्ही शांततेने जो निषेध केलेला आहे, यानंतर आम्ही तीव्र आंदोलन महिला आघाडीच्या वतीने छेडण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल कायम ज्यांच्या मनामध्ये असूया आहे अशा मनुवादी प्रवृत्तीने त्यांचा छत्रपती शिवाजी राजांचा कायम त्यांची एक विविध मार्गाने त्यांची बदनामी व्हावी, बदनामी करण्याचा नेहमी सातत्याने प्रयत्न केला आहे. अशा प्रयत्नाला आपल्या बहुजनांचे नेते आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांनी हर हर महादेव सारख्या या चित्रपटामध्ये जो प्यादा आहे त्या प्यादाला थेट शिवाजी महाराजांची बरोबरी करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला आहे. त्याचा निषेध म्हणून आव्हाड साहेबांनी काल जे आंदोलन केलं त्यांनी ते सदस्य मार्गाने आंदोलन केलं, तरी सुद्धा त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करून त्यांना अटक, बेकायदेशीर अशी अटक केली. या अटकेचा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदे वतीने आम्ही तीव्र निषेध करतो आणि या घटनेचा तीव्र निषेध करतो.
हर हर महादेव ह्या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचं अतिशय जे आपण कधी बघितलं नाही, नरसिंहाची जसं नरसिंहानी महाराजांनी अफजल खानला मांडीवर घेतलं <coughs> आणि त्याचा कोतळा बाहेर काढला. मावळे कसे दाखवले आहे तर गोरे गोमटे असे मावळे या ठिकाणी दाखवले. मला या राज्य शासनाला या सांगू इच्छितो का नेमकं तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात आहे का तरी तुम्ही स्पष्ट भूमिका करावी. आणि काल कोणत्याही प्रकारचं त्या चित्रपटाला विरोध करण्यासाठी विवेना मॉलमध्ये तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्रजी आव्हाड साहेब यांनी विरोध केला म्हणून <coughs> त्यांच्यावर बेकायदेशीर गुन्हा दाखल केला. त्याचा आम्ही आज सिन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस, महापरिवार मित्र परिवार, मराठा महासंघ, संभाजी ब्रिगेड, त्याचप्रमाणे शिवप्रेमींनी त्यांचा काळ्या फिती बांधून आम्ही त्यांचा या राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो आणि थांबतो.